गेल्या वीस दिवसांपासून पावसाचा खंड पडल्याने बळीराजाने शेतात पेरलेली पिके पाण्याविना करपत चालली होती. मात्र शुक्रवारपासून Kannad तालुक्यात सुरू असलेल्या पावसामुळे बळीराजा पुन्हा एकदा आनंदित झाला आहे. गेल्या चोवीस तासात पावसाने लावलेल्या दमदार हजेरीमुळे Kannad तालुक्यातील अनेक नद्यांना पूर आला असून अनेक पाझर तलावही व काही प्रकल्पही ओव्हरफ्लो झाले आहे. तालुक्यातील पिशोर, चिकलठाण, करजखेड, नागद, नागापूर, रामपूरवाडी, सावरगाव, उंबरखेडा तांडा, उंबरखेडा, चापानेर, हतनूर, कळंकी, कुळवाडी, वडनेर, उपळा परिसरात सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली होती. Kannad शहरात देखील सकाळपासून पाऊस सुरू असल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. गेल्या चोवीस तासात Kannad तालुक्यात किती पाऊस झाला याची माहिती महसूल विभागाकडून मिळणे अपेक्षित होते, मात्र माध्यमांना ती माहिती मिळू शकली नाहीये. यामुळे तालुक्यात किती पाऊस झाला आणि यामुळे किती नुकसान झाले हे आताच्या घडीला सांगता येणार नाही. यासोबतच चिकलठाण गांधारी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे मोठ्या संख्येने शेतकरी व त्या परिसरातील काही नागरिक हे आपल्या घरी जाऊ शकलेले नाहीये. यामुळे गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून या फसलेल्या नागरिकांसाठी व शेतकऱ्यांसाठी जेवण तयार करून त्यांना पोटभर जेवणासाठी दिले. तसेच चिकलठाण ग्रामपंचायत कार्यालयावरील जागा त्यांना झोपण्यासाठी उपलब्ध करून दिली.
लाकडा वैरा आपण काय
अपन डायरेक्ट उधर जाएंगे, नागापुर में रुकेंगे अपन.